बदलापूरमध्ये बदलापूर कोळगाव येथील आदर्श विद्या निकेतन शाळेमध्ये दोन लहानग्या चिमुरड्या मुलींवर अत्याचार झालेलीची घटना समोर येते. जवळपास ही घटना 12 ते 13 तारखेला ऑगस्टला झालेली होती, परंतु तिचा FIR नोंदवण्यास पोलिसांनी कुठेतरी दिरंगाई केली. त्याचसोबतच शाळा प्रशासनावरती कारवाई न झाल्यामुळे आज संपूर्ण बदलापूरमधल्या संतप्त जमावाने रेल रोको, रास्ता रोको सगळ्या पद्धतीने आपला उद्रेक नोंदवलेला आहे. प्रशासन कुठेतरी या संदर्भात दिरंगाई करताय कारवाईसाठी?
झालेला प्रकार अत्यंत दुर्दैवी आहे, निषेधार्ह आहे आणि गंभीर आहे. महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीच्या घटना वारंवार होत आहेत आणि झालेल्या घटनेची तक्रार देखील नोंदवण्यासाठी पोलीस 8-8, 7-7 दिवस लावत आहेत. हे अत्यंत गंभीर आहे. पोलिसांची कृती देखील चुकीची आहे आणि पालकांनी सांगून देखील प्रशासन त्या गोष्टी मागं, शाळेचं प्रशासन त्या गोष्टी दडवण्याचं काम करते, आवश्यक ते सगळे पुरावे नष्ट करण्याचं काम करते. एवढं धाडस या शाळेचं होतं. शाळा कुणाच्या जवळची आहे, शाळेचे चालक कुणाशी संबंधित आहेत याचाही अभ्यास केला पाहिजे आणि जाणीवपूर्वक अशा घटना दडपून टाकण्याचा प्रयत्न पोलिसांच्या मार्फत देखील होतोय. आज महाराष्ट्रामध्ये कायदा व सुव्यवस्था राहिलेली नाही, त्याचं कुणाला भय वाटत नाही. कोणताही गुन्हा केला तरी आपण सहजगत्या निघून जाऊ शकतो अशी धारणा सामान्य जनतेची, म्हणजे गुन्हेगारांची व्हायला लागली आणि म्हणून सामान्य जनतेत आज बदलापूरला जो अत्यंत राग, संताप, चीड या सरकारच्या विरोधी आहे, पोलिसांच्या विरोधी आहे आणि शाळेच्या विरोधी आहे, ती अत्यंत तीव्र आहे आणि लोक पूर्ण बदलापूरच नाही तर संपूर्ण ठाणे जिल्ह्यात आणि महाराष्ट्रामध्ये या झालेल्या घटनेचा निषेध होतोय. राष्ट्रवादी काँग्रेस देखील या गोष्टी, पोलिसांची कृती आणि शाळेची कृती या बाबतीत सरकारने ताबडतोब त्याच्यात कारवाई करावी अशी आमची मागणी आहे. 2-4 जणांना बदली करणं म्हणजे त्या सगळ्या प्रशासकीय कामावर, पोलिसांच्यावर आणि शाळेवर शिक्षा झाली असं आम्ही समजत नाही. काही कोणाला तात्पुरतं सस्पेंड करणं किंवा पोलिसाची तिथं बदली करणं एवढ्यापुरतं मर्यादित करून लोकांना शांत करण्याचा सरकारचा हा प्रयत्न दिसतोय. आमचं म्हणणं याच्यात ठोस कारवाई झाली पाहिजे आणि अशा गोष्टी होत असताना सरकारी पोलीस खात्याकडून कृती केली नाही त्याचा जाबही विचारला पाहिजे.
सर, एकीकडे तुम्ही गेल्या पत्रकार परिषदेमध्ये तुमच्या काय कारनामे संपूर्ण सरकारचे तुम्ही बाहेर काढत होता, परंतु सातत्याने आता महिला अत्याचारांच्या संदर्भात घटना ज्या आहेत त्या वाढताना पाहायला मिळतात. जवळपास 1 लाख महिला राज्यातून आता गायब झालेल्या आहेत, बेपत्ता, आणि त्यातच महिला अत्याचारांमध्ये सातत्याने वाढ होताना पाहायला मिळते.
महाराष्ट्रामध्ये महिलांची सुरक्षितता अत्यंत कमी झालेली आहे. नागपूरमध्ये पोलीस स्टेशनमध्ये जर पोलीस जुगार खेळत बसलेले असतील तर मग महाराष्ट्रातल्या महिलांना वाचवण्यासाठी, त्यांना संरक्षण देण्यासाठी, महिलांच्या विरोधी होणारे जे अत्याचार आहेत, गुन्हे आहेत, त्यांची कमतरता होण्यासाठी पोलीस कार्यरतच नाही आहेत. आणि त्यामुळं महाराष्ट्रात खरी गरज महिलांना, आमच्या भगिनींना आहे, ती सुरक्षिततेची गरज आहे. आणि हे महाराष्ट्र सरकार महिलांना महाराष्ट्रातल्या सुरक्षितता देण्यास अपयशी ठरले, हेच यातनं पुन्हा सिद्ध होतं.
मुख्यमंत्र्यांच्या ठाणे जिल्ह्यात कायम गुन्हेगारांना कुठेतरी संरक्षण दिलं जात आहे का, असं एक चित्र पाहायला मिळतंय. ही बदलापूरची घटना असेल, याच्या आधीचा पोलीस ठाण्यातील गोळीबाराचं प्रकरण असेल, असे अनेक एक ना अनेक प्रकरण.
ठाण्यामध्ये गुन्हेगारीचं राजकीयकरण झालेलं आहे आणि पोलिसांना राजकीय कार्यकर्ते कोण आणि गुन्हेगार कोण याचं बायफर्केशन करताना देखील अडचण व्हायला लागलेली आहे, कारण बऱ्याच गुन्हेगारांना राजकीय वरदहस्त मिळालेलं आहे आणि त्यामुळं पोलीस स्टेशन देखील कोणतीही कारवाई करायला बिथरतात, घाबरतात, बिथरतात म्हणण्यापेक्षा घाबरतात आणि दिरंगाईनं कारवाई करणं हा आता ठाणे जिल्ह्यात पोलीस खात्यातल्या अधिकाऱ्यांचा ट्रेंड झालाय. दिरंगाई यासाठी की वरून काही आलं तर मग काय करा, त्यापेक्षा कारवाईच उशिरा करायची ही मानसिकता पोलीस खात्याची झालेली आहे.
शिवसेनेचे स्थानिक नेते आहेत वामन म्हात्रे, त्यांनी थेट एका महिला पत्रकाराला उद्देशून अपमानास्पद बोललेलं आहे की तू अशा बातम्या देतेस की जणू काही तुझ्यावरतीच बलात्कार झालेला आहे. शिंदे गटाचे हे नेते आहेत, मुख्यमंत्र्यांचे अत्यंत जवळचे मानले जातात. इतकी असंवेदनशीलता आता सरकारमधल्या लोकप्रतिनिधींमध्ये आहे.
याला असंवेदनशीलतापेक्षा आणखीन एक शब्द आहे, तो म्हणजे मस्ती चढलेली आहे. आणि मस्ती एवढी चढलेली आहे की पत्रकारांना देखील धमकावणं, पत्रकारांना अवहेलना पत्रकारांची करणं हे आता सर्रास सत्तेत बसलेल्या लोकांच्या आसपासची लोक आज करतात, त्याचाच तो एक भाग आहे. एवढी गंभीर घटना घडलेली आहे, त्या बाबतीत बोलण्याच्या ऐवजी पत्रकार बातमी देते म्हणून तिच्यावरच राग करणं आणि तिच्याबद्दल असे शब्द वापरणं हे अत्यंत निषेधार्ह आहे.
सर,
म्हणजे भगिनी सुरक्षित नाही तसे पत्रकार भगिनी देखील आता सुरक्षित नाही, त्यांनाही धमकावलं जाते असं त्याचा अर्थ.
गृहमंत्री devendra fadnavis सध्या महाराष्ट्रात नाहीये, परंतु ते सगळी ही गोष्ट जी आहे ती मॉनिटरिंग करताना पाहायला मिळते. खरं तर एकीकडे ही अशी घटना होत असताना गृहमंत्रीच थेट दिल्ली वारी करतात आहेत आणि ते राज्याच्या संदर्भात म्हणजे त्यांच्या तडजोडी करताना पाहायला मिळत आहेत सगळ्या निवडणुकींच्या संदर्भात.
नाही, आता त्यांना महाराष्ट्राकडे बघण्यासाठी वेळ नाही आहे. महाराष्ट्रातली कायदा व सुव्यवस्था बद्दल त्यांना आता फारसं सोयसुतक नाही आहे. त्यांना परत सत्ता कशी आणायची यामध्ये त्यांचं सगळं लक्ष केंद्रित आहे आणि त्यांची जबाबदारी मोठी आहे, कारण त्यांच्याबरोबरची दोन पक्ष आहेत, ते आणि ते स्वतः यांच्यात काही ताळमेळ नाही आहे. त्यामुळं दिल्ली वारे वाढलेले आहेत. महाराष्ट्रातले प्रश्न, महाराष्ट्रातल्या अशा गंभीर घटना याकडे बघण्यास त्यांना वेळ आहे असं मला दिसत नाही.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना 1,500 रुपयात तर आणली, परंतु आज रोष जिथे झाला बदलापूरमध्ये तिथल्या महिला नागरिकांचं म्हणणं आहे की या 1,500 रुपये आम्हाला नको आहेत. खरं तर महिला सुरक्षिततेची हमी सरकारने पहिल्यांदा द्यावी, त्यानंतर महिलांना आर्थिक सहाय्य सरकारकडनं दिलं जावं.
एकदम महिलांचं, नुसत्या बदलापूरच्याच नाही, महाराष्ट्रातल्या महिलांचं मत आहे, भगिनींचं, की आम्हाला पहिल्यांदा सुरक्षितता द्या, गुंडांपासून सुरक्षितता द्या. रस्त्याने जाताना देखील अनेक ठिकाणी महाराष्ट्रातल्या अशा जागा आहेत की ज्या ठिकाणी महिलांना चालणं देखील दुरापास्त होतं. त्यामुळे महिलांची पहिली मागणी आहे की आम्हाला संरक्षण द्या. बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या सरकारी तिजोरीतून येत असतात, त्यात काही विशेष कौतुक नाही आहे. कौतुक काय आहे तर तुम्ही महिलांना सुरक्षितता देत असाल तर ती सुरक्षितता देण्यासारखी कायदा व सुव्यवस्था महाराष्ट्रातली सरळ राखण्यात हे सरकार वारंवार अपयशी ठरते, यात काही शंका नाही.
नवाब मलिक, <clears throat> ज्या नवाब मलिकांच्या महायुतीमध्ये येण्याच्या संदर्भात स्वतः devendra fadnavis आंनी आक्षेप घेतलेला होता. अजित पवारांना पत्र देखील हिवाळी अधिवेशनामध्ये लिहिलेलं होतं की हे महायुतीमध्ये कसे बसू शकतात म्हणून, परंतु आता थेट अजित पवारांच्या बाजूला बाजूला स्टेज शेअर करताना नवाब मलिक पाहायला मिळतात.
नाही, असं आहे की भारतीय जनता पक्षाचं काही खरं नसतं. एकदा त्यांनी 70,000 कोटीचा आरोप केला आणि त्याच लोकांच्यावर सरकार स्थापन केलं. आता नवाब मलिक यांच्यावर अतिशय गंभीर आरोप भारतीय जनता पक्षाने केले, आम्ही कोणी नाही केले. NIAचे पण आहेत, परत EDचं, बाकीचे सगळेच इश्यूज त्यांच्या अगेन्स्ट आहेत. आता त्यांच्या बरोबर म्हणजे जी महायुती होणार आहे त्यात नवाब मलिक यांच्या कन्या किंवा नवाब मलिक यांना त्या महायुतीत एक उमेदवार म्हणून संधी देतील असं साधारण काल 2 दिवसात दिसतंय मला. आणि तसं असेल तर ते devendra fadnavis आणि भारतीय जनता पक्षाला मान्य असेल असं गृहीत धरू, कारण एवढा मोठा कार्यक्रम केला तो मान्यतेशिवाय थोडी केला असेल. त्यामुळं महायुतीत त्यांना प्रवेश त्यांनी दिला असाच त्याचा अर्थ आहे.
मग भाजपने या सगळ्या संदर्भात माफी मागितली पाहिजे का? ज्या पद्धतीने एक वेळ होती की नवाब मलिकांच्या विरोधात संपूर्ण भाजप पेटून उठलेलं होतं, आता त्याच नवाब मलिकांना भाजपने ऍक्सेप्ट केलं, त्यामुळे भाजपने माफी मागावी.
हा, म्हणजे याचा अर्थ नवाब मलिक यांच्याविरोधी केलेले आरोप, सरकारी यंत्रणेमार्फत केलेल्या कारवाया या पूर्ण चुकीच्या होत्या असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळं भारतीय जनता पक्ष काय करते हे बघूया ना आपण, त्याच्यात इतक्यात गडबड करायला नको.
उद्या महाविकास आघाडीची महत्वाची बैठक पार पडते अशी माहिती मिळते. उद्या कुठेही बैठक पार पडेल आणि साधारणपणे जागा
उद्या पहिल्यांदा बैठक आमची होते आहे महाविकास आघाडीची आणि त्याची काही बैठका होतील. एका बैठकीत काही निष्कर्ष निघणार नाही, पण उद्या मीटिंग होते, एअरपोर्टच्या जवळ कुठेतरी होणार आहे. नक्की अजून मला स्थान कळलेलं नाही.
महेंद्र थोरवे जे शिंदे गटाचे आमदार आहेत, कर्जत तालुक्यातून येतात, आमदार आहेत, ते सुनील तटकरे आणि अजित पवार या दोघांवरही टीका करताना पाहायला मिळतात. ते म्हणतात की राष्ट्रवादीचं नेतृत्व हे धोका देणारं नेतृत्व आहे, विश्वासघातकी नेतृत्व आहे, अशी त्यांची टीका आहे. महायुतीमध्ये जुंपली एकमेकांमध्ये.
म्हणजे कोणत्या संदर्भात बोलतात, त्यांना कुठे धोका झाला, कुणी धोका दिला, त्यांच्या विरोधी कुणी काही काम केलं, हे महेंद्र थोरवेंनाच माहीत असेल. त्यामुळे महेंद्र थोरवेंच्याकडून त्याची जास्त माहिती घेतली पाहिजे. पण त्या तपशील कोणत्या कारणासाठी ते बोलले हे मला माहीत नाही.
पण सातत्याने महेंद्र थोरवे म्हणतात की सुनील तटकरे हे महायुतीचा धर्म पाळत नाहीये. सुनील तटकरे आपल्या विश्वासू व्यक्तीला कर्जतमध्ये तयार करतात, त्यांच्याच मतदारसंघामध्ये उभे करण्याकरता, त्यामुळे कुठेतरी असुरक्षितता महेंद्र थोरवेंमध्ये आहे, त्यामुळे त्यांनी विश्वासघातकी नेतृत्व असं टीका केलेली आहे.
आता महेंद्र थोरवे हे एकनाथ शिंदे गटाचे उमेदवार असतील, कारण ते तिथे त्यांचे आमदार आहेत. त्यामुळे त्यांच्या विरोधी जे कोणी उमेदवार होणार आहेत त्यांना तटकरेंची मदत होईल अशी शंका कदाचित त्यांना आली असेल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.